सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मराठा समाजाचे सरसकट ओबीसीकरण करण्यासाठी सरकारनं घेतलेल्या अन्यायकारक निर्णयाच्या विरोधात निफाड तालुका समता परिषद व ओबीसी बांधवांच्या वतीनं निफाडचे आमदार दिलीप बनकर यांच्या पिंपळगाव बसवंत येथील घरासमोर ठिय्या आंदोलन केलंय. पिंपळगाव बसवंत येथील निफाड फाटा येथून एकच पर्व ओबीसी सर्व अशा घोषणाबाजी देखील करत मूक मोर्चा काढण्यात आलाय. शिवाजीनगर येथील आमदार दिलीप बनकर यांच्या घरासमोर यावेळी ठिय्या आंदोलन करून निवेदन देखील देण्यात आलंय. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी आमची कुठलीही आडकाठी नाही, मात्र ओबीसीमध्ये त्यांचा होत असलेला चुकीचा शिरकाव व झुंडशाही आणि होणारे राजकारण आम्हाला मान्य नसून शासनापर्यंत आमच्या मागण्या आपण पोचवाव्यात अशी मागणी आता ओबीसी बांधवांच्या माध्यमातून आमदार बनकर यांच्याकडे केली गेली आहे.
घटनेने ओबीसीनं दिलेलं ते आरक्षण आहे ते वाचवण्यासाठी काकाजी आम्ही तुमच्याकडे एक विनंती करण्यासाठी आलेलो आहे. कारण या राज्यामध्ये ओबीसीचं जे राज्य घटनेने दिलेलं आरक्षण आहे त्याच्यामध्ये आणि आमचंही म्हणणं मराठा समाजाला आरक्षण देऊ नका असं अजिबात नाही. मराठा समाजाला गरजू मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, पण ते घटनेच्या तरतुदीमध्ये बसल त्याप्रमाणे आरक्षण दिलं पाहिजे. आणि स्वतंत्र ओबीसीमधून आरक्षण न देता स्वतंत्र राज्यात दोन्ही हाऊसने का अधिवेशन घेऊन आणि केंद्र सरकारकडे पाठवून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं आणि त्याच्यामध्ये ओबीसीमध्ये त्याचा शिरकाव होऊ नये अशी आमच्या ओबीसी बांधवांच्या वतीनं, या निफाड तालुक्यातील ओबीसी बांधवांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. आणि हा विषय आपल्या तालुक्याचे प्रतिनिधित्व करणारे आदरणीय दिलीप काका बनकर आपल्या सगळ्या समाज बांधवांच्या ओबीसीच्या बांधवांच्या वतीने त्यांना विनंती करतो की हा आमच्या आरक्षणाचा प्रश्न हा हाऊसमध्ये अधिवेशन घेऊन त्याच्यामध्ये हा मांडावा आणि आमच्यावर जो अन्याय होऊ पाहतोय त्या अन्यायाला कुठेतरी थांबवण्याचं काम आपण आमचे प्रतिनिधी म्हणून आपण करावं अशी मी सर्व ओबीसी समाजाच्या वतीनं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
यावेळी समता परिषदेत सुरेश खोडे, बाळासाहेब बनकर, राजेंद्र शिंदे, चंद्रकांत खोडे, अजय गायकवाड, नितीन रासकर, उपसरपंच विनायक खोडे, संपत विधाते, चंद्रकांत विधाते यांसह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी योगेश सगर, निफाड.